या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update दोन August दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी जलाशयामध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही एकतीस हजार चारशे ब्याऐंशी क्युसेक इतकी आहे आणि उजनी काल म्हणजे मागील चोवीस तासामध्ये काल सकाळी सहा वाजल्यापासून ते आज सकाळी सहा वाजेपर्यंत सहा टक्के वधारलेली आहे. धरण पासष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के अशा स्थितीमध्ये आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा नव्याण्णव टी एम सी इतका आहे. यातलं उपयुक्त पाणी हे पस्तीस पॉईंट चौतीस टी एम सी इतकं आहे. मागील चोवीस तासात जलाशयावर केवळ तीन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण दोनशे सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दरम्यान उजनीला पाणी देऊ शकणाऱ्या अनेक धरणांमधनं पाणी सोडण्याची प्रक्रिया ही सुरू आहे. खडकवासला, चासकमान, कासारसाई यासारख्या प्रकल्पातून पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक जी आहे ती एक एकतीस हजार चारशे ब्याऐंशी क्युसेक इतकी आहे. याचबरोबर घाटमाथा असेल, भीमा खोरे असेल, निरा खोरे या सर्व भागामध्ये आज सकाळी सहा वाजेपर्यंत चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. घाटमाथ्यावर सुद्धा चांगल्या पावसाची नोंद आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक पुन्हा वाढू शकते. भीमा खोऱ्यातील जे उपखोरी आहेत, घोड उपखोरा असेल, मुळामुठा असेल, भीमा उपखोरा असेल, या सर्व परिसरामध्ये परिसरातील धरणं जी आहेत ती आता झपाट्यानं भरलेली आहेत. खडकवासला साखळी धरणातल्या धरणां जी साखळी धरणं आहेत ती सुद्धा क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळं खडकवासला प्रकल्पातून सतत पाणी सोडलं जात आहे. याचा फायदा उजनीला होतोय. त्यामुळं उजनी धरण लवकरच टक्केवारीची पंच्याहत्तरी पार करून ते क्षमतेने भरण्याकडे वाटचाल सुरू करू शकते.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.